तुम्ही येणार म्हणून आलेली एक 50, बाकी जवळजवळ 500 माणसं ही प्रत्येक घरात एक तिथे दोन व्यक्ती अशी आलेली आहेत. ही सगळी 5.25 माणसं, एवढी जी माणसं माझ्याबरोबर आहेत म्हणजे माझा विजय सुद्धा निश्चित आहे असं मला म्हणायला कोणतीही हरकत नाही. मी ह्याच वाड्यात लहानाचा मोठा झालो. ही सगळी लोक मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो. पण कोणतरी पुढे जातोय तर त्याला रोकायला पाहिजे आणि ही व्यक्तीमुळे आम्हाला त्रास होतो म्हणून संजूला पाडायचं. काही झालं तरी संजूला पाडायचं म्हणजे उद्या तो जिल्हा परिषदमध्ये फिरणार नाही, पंचायत समितीत फिरणार नाही आणि त्याचं अस्तित्व नष्ट करायचं म्हणजे भविष्यात आपल्या पक्षाला त्याचा त्रास होणार नाही. एखाद्याला संपवण्याची भाषा असते ना, ती अत्यंत चुकीची. तुम्ही लढा ना, मला उत्तर द्या, माझ्या प्रश्नाची उत्तरं द्या. संपवायची, पैसे वाटून आम्ही त्याला संपवणार. पैसे एकदा येतील हो, पुढे 5 वर्ष काय ही मंडळी येणारच नाही. ही सगळी मंडळी आहे, ही आम्हाला रोज दिसतात, येताना जाताना दिसतात. अनेक लोकांची कामं मी केलेली आहेत, मग ते पोलीस स्टेशन असो, तहसीलदार असो किंवा कोणाला घरच्यांना काही असू दे, कोण आजारी असो, मी माझ्या वॉर्डमधील म्हणून कधीही कोणाला नाही म्हटले नाही. मग कोणते सांस्कृतिक कार्यक्रम असो. नाहीतर साहेब, एवढी लोक आज एवढ्या बिनधास्तपणे इथं आलीच नसतील. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपले नगराध्यक्षाचे उमेदवार नीता कविता सावंत यांनी आपल्या भाषणात सांगितलं, तलावाचा मुद्दा घेतला. मी नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेत 2 वर्ष काम केलं. पहिल्यांदा हा जो तलाव आहे, अधिकारी हजर न राहिल्यामुळे तलावाची जी केस होती ती राजघराण्याच्या बाजूने लागली. तदनंतर नगरपालिकेने त्याच्यावर स्टे घेतला आणि ती आज 20 वर्ष कोर्टात केस चालू होती. स्टे घेऊन फक्त 6 वर्ष झाली. मी तुम्हाला आज सांगतो, तुम्हाला वाटेल आज निवडणुकीला उभा राहिलो म्हणून संजू बोलतो, एवढे दिवस का बोलला नाही, त्याला माहिती होतं. तर मी नगराध्यक्ष असताना मी स्वतः या केसमध्ये लक्ष घालून त्याच्यासाठी स्ट्रॉंग वकील नेमले. हे बोलून होणारं काम नाही, ते कोर्टात केस आहे, मग कोर्टात त्या प्रकारचे वकील लागतात आणि त्या पद्धतीचे वकील मी नगराध्यक्ष असताना त्या केससाठी लावले. माझा जो पर्स होता तो मी त्यावेळी केला. पण आता जेव्हा राजकारणातली व्यक्ती उभी राहते, उद्या सकाळी ही व्यक्ती कशावरनं नगरपालिकेची केस लूज करून तो तलाव आपल्या ताब्यात घेणार नाही? मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तुम्हाला माहिती आहे, 17 कोटीची मागणी केली 80 कोटी रकमेसाठी आणि त्यामुळे तो विषय रखडला मल्टी स्पेशालिस्ट. अनेक विषय. जर तुम्ही हॉस्पिटलकडे गेला की बाजूला गाड्या लागलेल्या आहेत, एक 10-12 छोटी छोट्या गरीब लोकांनी तिथं उदरनिर्वाहासाठी गाड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही त्यांना जाऊन विचारा, संजू परब सांगतो म्हणून नाही, 3,000 रुपये भाडं, 2,500 रुपये भाडं आणि कोणी मोठे खोके लावले त्यांच्याकडे 5,000 रुपये भाडं. ही भाडी वसूल केली जातात. जर 3,000 2,000 रुपये जर भाडी वसूल केली जातात तर पुढे लोक काय करणार? चंदूभाऊंच्या समोरची जी सगळी दुकानं आहेत त्यांना सगळ्यांना नोटिसा गेलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे डिपॉझिट 3-3 लाख रुपये डिपॉझिट आणि भाडं हे पण चालू केलेलं आहे. 70, 80, 100 वर्षापूर्वीची दुकान आहेत. जर 2,000 रुपये.